Welcome to Travel and Stay. या व्हिडिओमध्ये मी महालक्ष्मी एक्सप्रेस म्हणजेच 17411 आणि 17412 या दोन्ही महालक्ष्मी एक्सप्रेसचे timing, details, fare, coach position, bogie position, first class AC, second class AC सगळं काही ह्याच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
कुठल्या ट्रेनमध्ये बाळा? महालक्ष्मी एक्सप्रेस, कोल्हापूर. कोल्हापूरला चालली ना तू?
आता आपण सेकंड ACमध्ये आहोत.
हाय उमेश.
17411 Mumbai to Kolhapur Mahalakshmi express he daily train आहे.
डोंबिवली.
सोमवार ते रविवार रोज संध्याकाळी CSTवरून 8:20ला सुटते आणि कोल्हापूरला सकाळी 7:20पर्यंत पोहोचते.
स्टार्ट.
चला, आपण आलोय ट्रेन मध्ये. आता ट्रेन मध्ये या वरती मध्ये काय काय आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडे स्लीपर, हे स्लीपर आहे, ते तर तुम्हाला माहिती असणारच. हा, एक तर इकडे ट्यूबलाईट एक्स्ट्रा इकडे ऑलरेडी आहे, पण झोपताना हे बंद करतात म्हणून मग हे ट्यूबलाईट.
अरे वा. कोणाला रीड वगैरे करायचं असेल.
हा, बरोबर आहे. हा, आणि इकडे चार्जिंग करण्यासाठी ते आणि हे दोन बटन्स असे उगाच दाबू नका हा, नाहीतर शॉक बसतो.
बर.
लावलं इकडे तर दाबू शकतो. हा हा, आणि अजून एक की हे बॅग होल्डर पण आहे.
वा.
बॅग होल्डर असे तीन आहेत. हे बघ, 1, 2, 3. बटन आहे, मग बंद एल.
हे बघ, इथे लाईट लिहिलंय एल. ओ.
हा, मग हे त्याच्यासाठी हे यूज केलंय.
चल.
<laughs> Thank you.
Thank you. होते का जागा? Good night.
हा, आणि एक काहीतरी मिस केले मी. आई, इकडे वॉटर बॉटल पण ठेवायचे बघ, आम्ही ठेवली आहे. हे बघ, हे वॉटर बॉटल दे आम्हाला.
Thank you. आता झोपणार तुम्ही?
हो, Good night.
Good night.
Mahalakshmi एक्सप्रेसमध्ये इंडियन आणि वेस्टर्न दोन्ही टाईपचे वॉशरूम अवेलेबल आहेत.
ट्रेन पकडण्याआधी करंट कोच पोझिशन नक्की चेक करा. mahalaxmi express 516 किलोमीटरचा प्रवास 10 ते 11 तासात पूर्ण करते. CST platform number 14 दादरला, प्लॅटफॉर्म नंबर 10 ठाण्याला, प्लॅटफॉर्म नंबर 5 कल्याणला 6, तर पुण्याला प्लॅटफॉर्म नंबर 2 किंवा 3वर थांबते. महालक्ष्मी एक्सप्रेसचं फर्स्ट क्लास ACचं तिकीट आहे 1995, तसेच जनरल तिकीट आहे 155 रुपये. आता आपण 17412 कोल्हापूर टू मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेसचं फर्स्ट AC compartment बघूया.
इकडे काय अडकून बसली मी. आता काय ए यार, चढू शकते आता खाली कशी जाऊ? चढू शकते आता खाली कशी जाऊ आता मी? स्टेप्स आता जरा मोठे पाहिजेत ना. हे बघ, इकडे स्टेअर्स आहेत. आधीच्या ट्रेनमध्ये असं स्टेअर्स नव्हते, ते वेगळं काहीतरी काहीतरी लॅडर्स द्यायचे म्हणून तुम्हाला आता दाखवतो. हे बघ, हे आधी मी इकडे होल्ड नाही केले ना, असं केलेलं, पण ऍक्च्युली होल्ड करा ट्रेन जर चालू झाली तर. <laughs> हे जरा हे बँड पण होऊ शकतो, मला माहिती आहे. आता कॉन्फिडंटली पाहता. हा डेंजर पार्ट आहे तो. कॉन्फिडंटली इकडे लांब आहे ना ते होल्डर नाही, नाही चालेल. कॉन्फिडेंटली कॉन्फिडेंटली टाकायला लागतो पाय ऍक्च्युली.
आता तुम्ही कॉन्फिडेंटली वळणार कधी?
अरे कॉन्फिडंट होणार एक तयार होत आहे. हा, तयार झाली आता, आली आता.
ये,
हे बघ, हल्ले नाही.
Very good.
ट्रेनमध्ये आम्ही व्हेज बिर्याणी ऑर्डर केलेली.
कशी आहे टेस्ट?
सुंदर आहे.
हो, चालेल, खाऊया आपण.
हम्म. हो, नक्कीच खा.
आपण याला व्हेज बिर्याणीच्या ऐवजी व्हेज पुलाव किंवा मसाले भात म्हणू शकतो. टेस्ट ही चांगलीच आहे, त्यामुळे तुम्ही ऑर्डर करून खाऊ शकता. कोल्हापूरला जाण्यासाठी कोयना एक्सप्रेसचाही व्हिडिओ मी travel and stay चॅनलवर बनवलेला आहे. वरती आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. शिवाय कोल्हापूरचे सगळे व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये कोल्हापूरच्या प्लेलिस्टमध्येही मिळतील. जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर travel and stay चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन फूड आणि ट्रॅव्हलच्या रिलेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला पुढच्या मंगळवारी भेटेन. पुनर्मिलापम.